लातूरमधून. लातूरमध्ये कार चालकानं दुचाकीस्वाराला मारहाण केलेली आहे. यावेळी पाकिस्तानी आहेस का म्हणत हिणवल्यामुळे 30 वर्षीय तरुणानं आत्महत्या केली आहे. मारहाणीचा व्हिडिओ व्हायरल करण्याची धमकी सुद्धा दिली होती आणि त्यामुळे नैराश्यात गेलेल्या अमीर पठाण याने गळफास घेत आत्महत्या केली. नातेवाईकांच्या तक्रारीवरून कार चालकाच्या विरोधामध्ये MIDC police ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला. तर आरोपीला कठोर शिक्षा करावी असे नातेवाईक मागणी करतात. पाकिस्तानी आहेस का असं म्हणवत एका तरुणाला, असं हिणवत एका तरुणाला मारहाण करण्यात आलेली होती. कार चालकाने या तरुणाला मारहाण केली आणि त्यानंतरच नैराश्यामध्ये गेलेल्या या तरुणानं गळफास घेऊन आत्महत्या केली. या मारहाणीचा व्हिडिओ व्हायरल करण्याची सुद्धा धमकी देण्यात आलेली होती आणि त्यामुळेच हा तरुण त्रस्त होता आणि त्याने आत्महत्या केली. त्यामुळे आता या आत्महत्येला कारणीभूत ठरणाऱ्या लोकांना कठोरात कठोर शिक्षा करावी असे नातेवाईक मागणी करतात. लातूरमधली ही धक्कादायक घटना आहे. लातूरमध्ये एका तरुणाला कार चालकानं मारहाण केलेली आहे.